सीमाभाग न्यूज, सामान्य जनतेचा.
कोगनोळी येथे महामानवांच्या मूर्ती प्रतिष्ठापनेसाठी धम्मदात्यांचा प्रतिसाद. कोगनोळी तालुका निपाणी येथील प्रभाग क्रमांक 8 डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगरमधील डॉक्टर आंबेडकर भवन येथे तथागत भगवान गौतम बुद्ध व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मूर्ती प्रतिष्ठापनेचे काम अंतिम टप्प्यात आले असून संयोजकाकडून धम्मदान करावे या केलेल्या आवाहनाला चांगला प्रतिसाद मिळाल्याचे दिसून आले आहे. या मूर्ती प्रतिष्ठापनेसाठी नुकतेच प्राध्यापक डॉक्टर अनिल गस्ते यांनी 15,000 रुपये धम्मदान दिले आहे. तसेच निवास गुलाब कांबळे यांनी देखील 10,000 रुपयाचे धम्मदान संयोजकांच्याकडे सुपूर्द केले आहे. लवकरच या मूर्ती प्रतिष्ठापनेचा कार्यक्रम होणार असल्याची माहिती संयोजकांनी दिली. यावेळी आंबेडकर नगरमधील अनेक भीमसैनिक उपस्थित होते.